Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. मी बघा आत्ता 6:15 वाजता विरांशला घेऊनच इकडे आलेली आहे. हां, घरी माझ्या इकडे. आणि रसिकाचं कसं कॉल चालू होता, रसिकाचं अजून काम चालू आहे, कॉल चालू आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला विरांशला काय केलं, आंघोळ घातली 5:30ला आणि त्याला तयार केलं, रेडी केलं आणि त्याला इकडे आणलं. आणि माझे मिस्टर आलेलेच होते, हे आले, हे नुकतेच येऊन चहा टाकला होता मिस्टरांनी. मग म्हणलं चला ह्यांना पण चहा दिला. विरांशला ठराविक कपामध्येच दूध लागतं, ब्लॅक, त्याचा ब्लॅक कप आहे, त्या कपामध्येच विरांश दूध घेत असतो.
त्यांची भेट आत्ताच घ्यायला हवी.
आणि इकडे बघा
श्री महादेव या अवस्थेतून जागे होण्याच्या आधी.
सासूबाई बसलेत पोथी वाचत. बांगडी का खाली पडली? ती बांगडी कसली, काचेची का कसली आहे ती?
पाणी सांड.
बांगडी, बांगडी, पाणी नाही हो, बांगडी.
आदिशक्ती, आम्हाला या खेळाचा काही थांगच लागत नाही.
तर सासूबाईंनी खाली बांगडी पडली त्यांच्या हातनं. विरांशला घेऊन हे दूध आणायला गेलेले आहेत मिस्टर. आणि मी आले, मला म्हणले तू फ्रेश हो तोपर्यंत मी त्याला घेऊन जातो, कारण का तो असले ना तो अजिबात काही आवरू देत नाही, काही नाही, दिवसभर अवतारात <laughs> दिवसभर अवतारात असती. म्हणलं चला आता तर फ्रेश होऊया. आणि देवापुढे दिवा तर मी 4 वाजता लावून गेली, तेल बिल घालून. तरी मी आता पाहते उदबत्ती लावायची राहिलेली असती, उदबत्ती लावते. आणि काय केलं माहिती का, आता विरांश दूध बिस्किट तर खाल्लेलं आहे, तरीसुद्धा मी आता काय केलं, थोडंसं 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलं आणि त्यामध्ये दही घातलं, मीठ, दही आणि थोडेसे आता जिरे घालते, जिरे घालायचे राहिले, आणि थोडंसं हिंग असं घालून ना त्याच्यामध्ये टाकते. आला बघा, हो हो बघते बघते, आला आहे बघा, हे बघा विरांश आला. <laughs> हाय का सगळ्यांना? हाय सगळ्या, सांग बरं माझं इंस्टावर अकाउंट आहे म्हणून सांग.
आपली भूमिका निभवायची असते.
हाय हाय, माझं इंस्टावर अकाउंट आहे, फॉलो करा मला.
तुझीच
हॅलो काला.
हां बघत जा मी काय करामत
आम्हाला उत्तर हवंय देवी.
योग्य वेळ आली की तुम्हाला सगळी उत्तरं मिळतील महादेव.
करतो ते. सांग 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 सगळ्यांना, करामती आहे मी. तर विरांश आणि हे आले बघा आता.
शूज काढा, शूज, शूज कुठे?
गुड मॅनर्स, गुड, अरे अरे <laughs> गुड मॅनर्स. हे बघा विरांशी मस्ती बघा, बघा विरांश इतका मस्ती करतो, भयंकर मस्ती करतो.
No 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 no, stop
ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा,
stop stop.
किती मस्ती म्हणू लागेल रजा. ए ए आम्हाला आम्हाला हे पहा, विरांशला मी खायला करते. त्याला असं छोटे छोटे केलं ना त्याचं तो हाताने खाऊ शकतो. हे ज्वारीच्या पिठामध्ये मी दही घातलेलं आहे, जिरे, हिंग, मीठ असं घालून केलेलं आहे. आणि माझ्याकडे ना सॉस नाही आहे, पिल्लूला सॉस लागतं त्याचा, लहान मुलांचा सॉस असतो. बाई सिलेंडर संपतं काय? अहो सिलेंडर संपलं हो.
शक्य तरी येतो.
अरे संपलं नाही बघा ना, बघते ना.
कधी लावलं होतं बघ बरं. 10,000 रुपये मिळतील.
बर बर बर, ये म्हणू ये आबा, आबांचं काम चाललंय. ये पिल्लूला खायला करते, दुसरं काही नाही.
काय करते तुला आता?
तुमचं होऊ दे ना.
नको, मी लावून देतो.
सिलेंडर लावाय पिल्लूला खायला करते.
दोन.
आबांचे काम पण चाललंय का म्हणू, आबांच्या फोनवर काम चाललंय. आणि नीनाला कसं खायला करते, रांशला कसं खायला करते बघा. नेमकं सिलेंडर संपलं मग काय, नीनाला खायला करत होते.
मोठी बघ.
मधी मोठं आहे ना केलं तुला शोना, तुला छोटं आवडतं म्हणून छोटं केलं.
मोठं कुठे?
मोठं नाही आहे काय, मोठं मधलं मोठं आहे बाबू, मोठं केलं मधलं.
मोठं.
हे पहा सिलेंडर काढलंय मी बाहेर, ह्यांनी आणलेले सिलेंडर. पकडावं लागतंय. चला ह्यांनी सिलेंडरला लावून दिलेलं आहे. सिलेंडर संपलं तर हे काम करत होते त्यांचं ऑफिसचं, फोनवरती काम चालू होतं, पण मी म्हणलं पहिला सिलेंडर लावून द्या मग करत बसा. कोणी आणली बघू? अरे बापरे, डॅडूने आणली आहे.
डॅडूने आणली विराज, डॅडूने आणली.
बघा डॅडूनी विरांशला मस्त गाडी आणली, कार. बापरे कार आणली का स्कूल बस आणली आहे?
हॉटकीची आणली, हॉट व्हील्सची आणली आहे.
अरे बापरे, महंगी महंगी है.
डॅडूचं स्वप्न असायचं लहानपणी हॉट व्हील्सच्या गाड्या आणायचं.
कोणाचं? हे बघा फायनली झालं पिल्लूचं खायला. करा ना, त्याला थोडंसं खायला दिलं नाही ह्या वेळेला, आता उशीर झालाय, 7 वाजले. त्याला लवकर दिलं ना मग तो जेवण करेपर्यंत जरा तग धरू शकतो, शांत बसतो, नाही तर त्याला ना भूक सहन नाही होत. चला रसिकाने आणलेला सॉस देते देते खायला.
तेवढेच 4-5.
हां हां, हे पहा राहिलेलं, आता राहिलेलं टाकलेलं याच्यामध्ये करते म्हणजे.
कोण आलो?
डॅडू आला, डॅडू आला,
माऊ आली, माऊ.
माऊ आली.
डॅडू डॅडू आला.
माऊ आली, माऊ.
मग खेळायला डॅडूला गाडी दे खेळायला.
मला तो बोली म्हणा. तुला आणलं, जेवढं लागेल तेवढंच आणलं.
हे बघा हे बाकीचं इथं केलेलं मी बनवले बाकीचं पण ते रसिकाला म्हणलं तू खा बाई, रसिकाला म्हणलं तू खा, तो नाही खाल्ला तर.
पण आता
हे बघा असे ते त्याला ना छोटं छोटं बघितलं ना त्याला काहीतरी वेगळं वाटतं आणि तो खातो. मग त्याला त्यासाठी विरांसाठी हे छोटं छोटं करावं लागतं मला.
आणि तूप दे, तूप दे आजी, तूप घातलं का मला विचारतो, तूप घातलं का? आता विराज गेला, रसिका गेली, विनायक पण आलेला होता.
शॉर्टला फक्त काय प्रॉब्लेम आहे, ॲडव्हर्टाईज मिळत नसल्यामुळे.
शॉर्ट. चला तर बघा आता. आणि ह्यांनी काय केलं, येता येता किराणा आणलेला आहे महिन्याचा, मंथली किराणा आपला. 10 तारीख, 2 तारीख आहे ना, त्याच्यामुळे किराणा लगेच संपतो मंथ एंडला, तर आणावंच लागतं. तर ह्यांनी आणून ठेवलेलं आहे. आता ते काय मला डबे घासायचे, एवढे डबे घाण झालेत, डबे घासून भरायचे. आता कधी होते बघू आता मग. चला तर मग संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. आता मी झाली फ्री. चला गरम गरम. अहो डबे ना खूप घाण झालेत.
काही नको, काही गरज नाही. पुढच्या महिन्यात परत.
हे पहा इथे कुकर लावलाय भात वरणाचा आणि पोळ्यासाठी कणिक मळून ठेवलेली आहे. आणि ह्याला प्रतीक आणि प्राजक्ताला बरं नाही आहे माझ्या, तर म्हटलं चला आता मी पोळ्या करणार आहे, तर पोळ्याच्यामध्ये 4 पोळ्या तिला करून देऊ. तर तिला मी फोन केला होता की बरं आहे का बाळा, म्हटलं पोळ्या. ती म्हटली मी भाजी आणि भात वरणाचं कुकर लावलं आहे मम्मी. तर म्हटलं पोळ्या काय आणू नको विकत, तर माझ्याकडनं घे, मी करून ठेवते. तसंही मला गरम पोळ्या करायच्याच आहेत पप्पासाठी ते. चला तर मग मी आता पोळ्या करते इकडे. आणि पोळ्या झाले की 8 वाजत आलेले आहेत ना, मग पोळ्या करून ठेवते आणि प्रतीक येऊन घेऊन जाईल. चला तर मग लागते मी स्वयंपाकाला, लागलेलीच आहे पण पोळ्या करायला लागते. चला इकडं माझं हे का आता साफ करणं चालू आहे. सासूबाईंचं झालं जेवण आणि माझं इकडं स्वयंपाक झालेला आहे. आता आम्हाला जेवायला बसायचं आहे. प्रतीक आला होता, जावई पोळ्या घेऊन गेलेला आहे, त्यासोबत पोळ्या दिल्या. तर आता कुकरचं झाकण पडलं की आम्ही पण जेवायला बसू. बटाट्याची रस्सा भाजी केलेली आज शॉर्टकटमध्ये.